नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मलेशियन डॉर्फ नारळ जो सहा फूट उंची आहे रिबॅगिंगसाठी काढलेला आहे. जर ज्या शेतकरी बंधूंना रोपं लगेच पाहिजे असतील त्या शेतकऱ्यांनी जर बुकिंग केलं आणि रोपं मागवली तर ही रिबॅगिंगमधली सहा फूट उंचीची रोपं आपल्याला तीनशे पन्नास रुपये नर्सरीवरती दर प्लस काय असेल ते गाडी भाडं या दरामध्ये पोच होईल. रोपाचा बुंदा बनलेला असलेल्यामुळे आणि उंची सहा फूट असल्यामुळे आपण ही रिबॅगिंग करत असतो. हे जे मटेरियल आहे हे दोन वर्षाची रोपं आहेत आणि ज्या शेतकरी बंधूंना रोपे पाहिजे असतील तर हा सहाशे रोपाचा लॉट आहे. त्यामध्ये आपल्याला ही रोपं मिळतील. लावल्यापासून अडीचच वर्षात फळधारणा चालू होणार. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. ज्यावेळी आपण असे रिबॅगिंगला स्टॉक काढत असतो, जर शेतकऱ्यांनी बुकिंग केलं तर ती रोपं त्यांना पाठवत असतो. नाहीतर हा साठ किलोच्या बॅगला रिंग बॅगिंग केला तर हिची किंमत आठशे पन्नास रुपये होत्या. त्यासाठी आज दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. ही रोपं गेल्यानंतर आपल्याकडे मलेशियन डॉर्फची उंची येणार ते अशा प्रकारची असणार. बघू शकतोय लहान उंची त्या. जर बुकिंग केलं रोपं मागवली तर आजच्या तारखेला ही रोपं आपल्याला मलेशियन डॉर्फची मिळणार. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मलेशियन डॉर्फ म्हटलं तर नारळामध्ये चारशे मिली ते साडेचारशे मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जात टू इन वन दोन्हीसाठी वापरात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानाला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे असतात. आता रिबॅगिंग म्हणजे हे मोठ्या बॅगला साठ किलोमध्ये रिबॅगिंग केलं, एक वर्ष सांभाळली की हिची किंमत आठशे पन्नास होते. त्याचबरोबर त्यामधला शिल्लक राहिलेला नारळ ज्यावेळी रिबॅगिंग होतो दीडशे किलोच्या बॅगला तिची किंमत दोन हजार रुपये होते. तर अडीचशे कामगार असल्यामुळे असं डेली अपडेटमध्ये आपलं रिबॅगिंग होत असतं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्याला घर बसल्याचे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल आणि खात्रीशीर रोप बघू शकताय. सहा फूट उंचीचं जे रोप आहे अशा प्रकारचं व्ह्यूमध्ये दिसतं आपल्याला. मलेशियन डॉर्फ नारळ, खात्रीशीर रोपावरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आपण मलेशियन डॉर्फची जुन्या लॉटमधली जी रोपं आहेत ती अशी उंची आहे, बघू शकतोय. एक दोन दिवसामध्ये हा नारळ रिबॅगिंग होणार. जर आपण आज बुकिंग केलं तरी रोपं आपल्याला चोवीस तासामध्ये घरपोच मिळणार. नारळाबरोबरच आपल्याकडे चिंच, आंबा, पेरू, लिंबू अशी सर्व रोपं मिळत असतात. अगदी कोकण बाडोली जांभळ, सफेद जांभळ ही सर्व रोपं, पेरू, तायवान पेरू, लखनौ, V N R, Gujarat red diamond अशी सर्व प्रकारची रोपं ही मिळत असतात. आता ह्या दिवसामध्ये ही झाडं रिबॅगिंग करून एक वर्ष वाढवली जातात. पुढच्या वर्षी हीच रोपं आठशे पन्नासने विकली जातात. मलेशियन डॉर्फ जो नारळ लहानमध्ये येतो तो अशा प्रकारचा असतो, बघू शकतोय.
ही रोपं गेल्यानंतर आपल्याला मोठी रोपं गेल्यानंतर लहान रोपंच मिळणार असतात. तर मी जे स्टेटस ठेवत असतो आहे, ज्या शेतकरी बंधूंना रोपं बुकिंग करायची आहे त्यांनी लगेच रोपं मागवली तर ही रोपं आपल्याला मिळणार.